महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका जाहीर केल्यानंतर कोकणातल्या मनसैनिकांमधून नाराजीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. मनसेच्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाचे राज्य सरचिटणीस श्रीयुत वैभव खेडेकर यांची भेट घेऊन त्यांच्याजवळ आपली नाराजी व्यक्त केली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये असलेल्या नाराजीची माहिती स्वतः खेडेकर यांनी एका पत्रकार परिषदेतून दिली आहे.
गेल्या वीस वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला रात्रीत घरातनं उठून जेलमध्ये डांबलं, काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी आमचे नगरसेवक फोडले, ज्यांनी आत्ता आत्ता आमची भरण्याची ग्रामपंचायत फोडली, अशा लोकांबरोबरती कशा पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे. त्यामुळे आजची बैठक ही थोडीशी ॲग्रेसिव्ह झाली, तीव्र झाली आणि या संदर्भात सगळ्यांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. परंतु ज्या उमेदवारांनी, म्हणजे जे आता जे उमेदवार आहेत तटकरे, यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत, कुठला निधी हवा हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही. सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्या संदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत, ती देखील आम्ही भूमिका मांडू. आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत, त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार, म्हणजे आमच्यावरती ॲट्रॉसिटी चारशे वीस, तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते कशा पद्धतीने पाठी घेणार. माझ्यावरती अपात्रतेची जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे, खोट्या केसेस केलेल्या आहेत, त्या पद्धतीने कशा पद्धतीने मागे घेणार या संदर्भातील चर्चा देखील सन्माननीय आम्ही राजसाहेबांकडे करू.
आमच्या गुहागर विधानसभेमधली परिस्थिती वेगळी आहे, तिथे देखील आमच्या सत्तेचा वाटा आहे. आमच्या दापोली तालुक्यातली वेगळी आहे, आमच्या मंडणगडमधली वेगळी आहे, चिपळूणमध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अंतर्भूत असलेल्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्याच्या मनसे पदाधिकाऱ्यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना बिनशर्त पाठिंबा देण्यास आपली असमर्थता दर्शवली आहे. मागील वीस वर्षात मनसेला संपवण्यासाठी ज्यांनी आपला वेळ आणि पैसा खर्च केला, पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खोट्या तक्रारी दाखल करून त्यांना तुरुंगात डांबले, कित्येकांचे राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याचे प्रयत्न झाले, अशा सर्व घटना विसरून कोणत्या तोंडाने त्यांच्याच विजयासाठी मते मागायची असा मोठा यक्ष प्रश्न या पदाधिकाऱ्यांसमोर पडला आहे. मात्र तरी देखील राजसाहेब जो आदेश देतील त्याचे तंतोतंत पालन आमच्याकडून केले जाईल असा विश्वास देखील या पदाधिकाऱ्यांकडून दिला जातोय.
अनेक कार्यकर्त्यांच्या संमिश्र भावना, काही ठिकाणी प्रखर भावना, काही ठिकाणी संमिश्र भावना, या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या गेलेल्या आहेत. आणि ह्या भावना थोड्याशा मोड व्हायला, थोडंसं त्यांच्या सर्वांशी माझं बोलणं होत आहे, बोलणं चालू आहे. या थोड्याशा भावना कमी व्हायला, कमी तीव्र व्हायला थोडासा वेळ जाईल, परंतु सर्वानुमते या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या आणि मग सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्या पद्धती त्यांच्या मार्गदर्शनाखाली हितली वाटचाल करायची. आम्ही सगळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे लोक आहोत आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल.
मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची महायुतीला पाठिंबा देण्याबाबत असलेली नाराजी आपण पक्षाध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर घालणार असल्याची देखील माहिती यावेळी खेडेकर यांनी दिली आहे. दरम्यान मनसेची असलेली ही नाराजी दूर करण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी विधानसभेला आमचे नेते खेडेकर असतील अशा आशयाच्या केलेल्या विधानाला देखील खेडेकर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बाबाजीराव जाधवांची तशीच इच्छा असेल तर लोकसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षप्रमुखांची भेट घेऊन त्यांच्यासमोर आपली मागणी ठेवावी, म्हणजे आम्हालाही काम करणे सोपे जाईल असे सांगून वैभव खेडेकर यांनी बाबाजीराव जाधव यांचा गुगलीचा प्रयत्न सपशेल हाणून पाडला आहे.
बाबाजी शेठ जाधव यांनी माझ्याबद्दलचं व्यक्त केलेलं मत हे चांगलं आहे, परंतु आजच्या आमच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीची भूमिका झाली की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे या सगळ्या मंडळींनी जाऊन महायुतीचा भविष्यातला चेहरा हा वैभव खेडेकर या ठिकाणी असतील अशा पद्धतीचं जाहीर करावं, म्हणजे आम्हाला काम करायला सोपं जाईल. आता त्यांनी केलेली ही भूमिका होती मांडलेली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं वातावरण असेल, कोण कोणाबरोबर असेल किंवा हीच भूमिका किंवा हेच वातावरण तेव्हा राहील का, तर याची कुठलीच खात्री नसल्यामुळे पुढच्या भविष्यातल्या या वातावरणावरती विसंबून न राहता आत्ताच्या प्रेझेंट परिस्थितीवरती विचार करून या ठिकाणी मार्गक्रमण करायला पाहिजे असं माझं मत आहे.
एकूणच लोकसभा निवडणुकीला अवघे काही दिवसच शिल्लक असताना मनसेच्या या नाराजीमुळे महायुतीसमोर एक वेगळे आव्हान निर्माण झाले आहे. रत्नागिरी जिल्ह्यात विशेषतः उत्तर रत्नागिरी भागात मनसेला मानणारा एक फार मोठा वर्ग अस्तित्वात आहे. मनसेच्या स्थापनेपासूनच हा पक्ष संपवण्याचा प्रयत्न इथल्या अनेक प्रस्थापित पक्षांकडून केला गेला आहे. मात्र याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षाचे राज्य सरचिटणीस श्रीयुत वैभव खेडेकर यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून पक्षाचा विचार आणि जनाधार अबाधित राखला आहे. त्यामुळे जिल्ह्यात मनसेची ही नाराजी महायुतीला निश्चितपणे परवडणारी नाही. दरम्यान पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या नाराजीवर तोडगा काढण्यासाठी पक्षाध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी खेडेकर यांना तातडीने बोलावून घेतले असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे मनसेच्या या नाराजीवर कशा रीतीने पडदा पडतो हे आज उशिरापर्यंत समोर येईल. Prashant Kamble, D N A news, Dapoli.